कोणासाठी कितीही केलं ना तरी लोक आपल्यासाठी शेवटी वाईटच विचार करतात. आता ही मुलगी ना खाली भाड्याने राहते, वरती कपडे टाकायला येते आणि माझी दोरीवरती मी माझे कपडे टाकलेले ऑलरेडी असतात आणि ती काय करते, ग्रिलवरती कपडे टाकते आणि ती कपड्यांचं पाणी ना इथं फेकते. आता तुम्ही बघून घ्या, इथे जागा आहे का तिकडे जागा आहे. तिकडं रिकामी जागा असल्यानंतर ती तिकडं पाणी नाही टाकत, माझ्या दारात टाकते आणि माझ्या कपड्यांवरती ते पाणी उडलं पाहिजे. मी तिला बोलली पण, तरी पण ऐकून घ्यायला तयार नव्हती. मला शेवटी एवढा राग आला आणि मी तिला झापलंच.
कोण आहे तुझं? छब्बू आहे का हा?
आणि आता इकडं मुलगा खेळत आहे.
तुझा छब्बू आहे?
ये कबूतर आली.
आई काय वो
कोण आहे?
वो दे.
वो देखो, त्याला दाखवते का कबूतर? बाळ बघतो का?
ते का बाबू देवाचा क्रॉस बीस आहे का त्याला दाखव.
इसलिए.
पण त्याला तू कपडे का नाही घालत पिलू? कपडे घालायचे ना
नहीं ना, तो
बाळाला. बाळाला कपडे घालत असते.
पीछे तो करना है कर तो.
कोण आहे तर त्याचं नाव काय ठेवलं तू? काय नाव त्याचं?
ये उसका नाम है चबाला.
छबाला. बापरे, खूपच छान नाव ठेवलंय रे छबाला.
बाबू कपालाचा भाऊ आहे का छबाला? ए कपालाचा भाऊ छबाला.
आता इकडं नाही का कपडे बघा तुम्ही, छान ऊन पडते म्हणून मी नाही का ब्लँकेट वगैरे किट्टूच्या बाथरूमचे असतात, त्याच्यामुळे मी उन्हामध्ये टाकते आणि छान सुकून पण जातात.
तर इकडं खूप ऊन पडते, त्याच्यामुळे मी कपडे नाही का इथे दोरीवरती बांधते, पण नाही का आमच्या शेजारच्या बाईला आमच्या
आता मी
छबाला तर छब्या ये.
दोरीवरती अडचण
बघते काय करायचं आहे काय नाही,
त्याला एका सीटवर
तर काय करायचं.
कामं आहेत माझी
बसवलं, तिकडे बसवलं.
इकडं घरामध्ये मुलगा खेळत आहे.
पडलेली कामं बघते, कारण की सकाळची वेळ स्वयंपाकाची असते आणि किट्टूच्या पप्पांना डबा पण द्यायचा असतो, त्यामुळं पटापट मला कामं आवरावी लागतात.
आता मी बघते काय आहे काम आणि काय नाही. 10:45 वाजले. तर बघते काहीतरी असेलच काम. सकाळ सकाळला कसं कामच असतात, काही पण केलं ना तरी कामच दिसतात.
इकडं मी पाणी ठेवलं किट्टूच्या पप्पाला आंघोळीसाठी आणि इकडं
इकडं मी किट्टूच्या
तिकडे पाणी ठेवलं, इकडं
भात पण
पप्पासाठी पाणी ठेवलं आहे आणि
राईस
ठेवलेला आहे मी आणि
इकडं मी राईस ठेवला आहे
चहा,
आता इकडे चहा पण ठेवलेला आहे.
आणि इकडे चहा पण मी ब्लॅक टीच बनवत असते आणि किट्टूच्या पप्पाला पण आवडते.
ब्लॅक टीच आम्ही पित असतो दोघं पण एक वेळेला.
इकडं भांडी पण झालेली आहे आणि इकडं बाहेर पण तुम्हाला दाखवते कसं मस्त वातावरण.
आणि इकडे भांडी पण झालेली आहे. छान वातावरण तुम्हाला दाखवते, किती मस्त वातावरण नाही का इकडं पुण्यामध्ये ना, खूप हेच वातावरण मला.
खूप छान वातावरण. सकाळचं वातावरण. चलो बंद करेंगे अभी. त्याचा लाड करतोय पिलू.
ये आते हैं. देखो.
इथले ना लोक खूपच भांडखोर आहेत आणि मी पण भांडते, असं नाही आहे की मी भांडण करत नाही, पण मी आधीच्या बिल्डिंगमध्ये राहायची ना, तर मी कोणाशीच भांडण वगैरे करायचीच नाही, कारण की तिथले लोक पण खूप छान होते होते काही पण, पण मी एवढं लक्ष नाही द्यायचे. इथं ह्या बिल्डिंगमध्ये जेव्हापासून आली ना मी, माझ्या शेजारची बाई आहे ना, ती इतकी डोक्याला ताप देते ना, माझ्या डोक्यातच जाते ती. असं वाटते ना की मी हिला किती शिव्या देऊ, किती. हे किट्टूच्या शाळेसमोरचं आहे वडाचं झाड आणि मी बघतच असते या वडाच्या झाडाला नेहमी. खूपच छान वडाचं झाड आहे आणि खूप वर्ष आधीचं वडाचं झाड आहे, तर मी नुसतं बघत राहते वडाच्या झाडाला. आणि इथे बसून पण काय करायचं इतका वेळ, तर मी काहीतरी व्हिडिओ पण शूट करते. आणि इथं वातावरण पण खूप छान आहे, इथं बसायला पण खूप छान आहे, तर खूप छान वाटते. हे गेट आहे किट्टूच्या शाळेचं आणि गेटच्या आतमध्ये मुलं.
चालेल बेटा. ए तेरा इधर है, इधर ले ले. बैठो, नीचे बैठ के करो.
हे असं असतंय झेंडे दोनों बाजून नसतात.
ताई, हिला धरा, हिला धरा. ही बघा, रांगत रांगत सगळं खातं साफ करते. रांगत रांगत सगळं कचरा साफ करते.
उद्यापासून आहे ना, बाहेर सोडायचं आणि निघून जायचं.
काढ.
काय रडतात रडू द्या. तुम्ही लोक असे बसला ना की सगळं गोंधळ होतो. काय सुचत नाही आम्हाला, डोकं खराब व्हायला काय असं. हे असं तुमची पोरं लोळतायत, काही लोक बाहेरून बघतात आहे तिच्या पोराला.
तर मित्रांनो, आता इथे मी कोबी आणि शिमला मिरचीची भाजी बनवले. भाजीला काहीच नसल्यामुळं लई कंटाळा येते का काय बनवायचं, काय नाही बनवायचं. तर <clears throat> बघू शकता, मी खूप छान भाजी बनवते आणि पत्तागोबी माझी फेवरेट आहे, त्या कारणाने मी पत्तागोबीची भाजी खूप छान बनवते. ॲक्च्युली माझी भाजी झालेली आहे आणि ह्याच्यावरती पाणी ठेवलं होतं, त्यामुळे ते तसं दिसते. आणि हे इकडं तेल आहे. आताच मी भजी काढली, तुम्हाला दाखवते. मी बटाटी भजी काढली आणि मला खूप जाम भूक लागलेली होती, तर मी म्हणलं का काय करायचं, म्हणून मी बटाटे भजी बनवली. आता त्यावरती मी झाकण ठेवते. झाकून यात राईस आहे, सकाळी केलेला राईस आहे. याच्यामध्ये पण डाळ भाजी आहे, तिखट डाळ भाजी जे मी सकाळी केली होती किट्टूच्या पप्पांना नाही का टिफिनवरती द्यायला, त्यासाठी मी बनवली होती. आणि इथे मी कणिक मळून ठेवलेली आहे. आता मी काय करणार आहे, थोड्या वेळाने चपात्या करणार आहे. मी तुम्हाला दाखवते किती वाजले. इकडे किट्टू आपला कार्टून बघत आहे आणि इकडे दाखवते 8:30 वाजले. मी करेक्ट 9:30ला म्हणजे 1 तासाने मी करणार आहे चपात्या, कारण की याचे पप्पा यायचे 15 मिनटानंतरच मी चपात्या वगैरे बनवत असते. तर तिकडे तुम्हाला रात्रीचं दाखवते काय काय आहे. इकडे भारी लाईटिंग वगैरे दिसते, त्याला बंद करूया. आणि आता माझं झालेलं आहे, फक्त भांडी राहिलेली आहे. आता मी भांडी वगैरे धुते आणि सगळं स्वच्छ करून टाकते आणि त्यानंतर काहीच कचरा वगैरे दिसणार नाही तुम्हाला.